हॅशटॅग तदैव लग्नम हे टायटल जेव्हा पहिल्यांदा कळलं तेव्हा असं वाटलं की खूप फन क्वर्की अशी फिल्म असेल आणि फिल्मची सुरुवात तशीच होते, पण सेकंड हाफमध्ये ती तुम्हाला एका वेगळ्या राईडवर घेऊन जाते आणि इमोशनलीसुद्धा तुम्हाला टच करून जाते.
नॉर्मली अशा प्रकारच्या स्क्रीनिंगला ज्यावेळी बाहेर पडतो ना त्यावेळी कंपल्सरी चांगलं बोलायला लागतं, पण माझ्यासाठी असं आहे की माझ्यासाठी खूप इमोशनल मोमेंट आहे. या सिनेमाचा दिग्दर्शक जो आहे आनंद गोखले, ह्याने माझ्याकडे त्याच्या करिअरला सुरुवात केली.
सिम्प्लिसिटी हे सगळ्यात अवघड असते आणि ही अचीव केली आहे या डिरेक्टरनी.
फार मोठा त्याचा तामझाम न करता सहज मेसेज येतो आणि तो फार हळूवार पद्धतीने येतो.
क्रिस्प आहे, छान मेसेज आहे, happy go loving family movie आहे.
मला वाटतं की सिनेमापेक्षा मला एक गोष्टीचं पुस्तक वाचतोय असं वाटलं.
कंप्लीट सरप्राईज एलिमेंट्स भरलेले आहेत, म्हणजे जेव्हा तुम्ही चित्रपट बघायला लागता तेव्हा असं खूप सरप्राईजेस तुम्हाला मिळतील.
वेगळी इमोशनल झालर आहे, वेगळ्या विश्वात घेऊन गेला.
असा एक विषय जो आपल्या आजूबाजूला घडत असतो, आपण बघत असतो, पण तो विषय फार सुंदर पद्धतीने पोहोचवणं हे जेव्हा कुठलीही कलाकृती करते तेव्हा ऑडियन्स म्हणून बघताना आपल्याला फार मजा येते.
स्टोरी लाईन पण खूप इंटरेस्टिंग आहे. आपल्याला असं वाटू शकतं की एक नॉर्मल लव्ह स्टोरी आहे, पण त्यापेक्षा ती खूपच डीप आहे.
अशा लग्न या विषयावरच्या आपल्याकडे मराठीमध्ये खूप फिल्म झालेले आहेत, खूप सिनेमे आलेत, पण ही फिल्म बघता बघता खूप वेगळा विचार करायला लावते. हा ती अशी तशी फिल्म नाही आहे ही.
लंप इन थ्रोट, थोडंसं कुठेतरी गळा भरून आला आहे, कुठेतरी डोळ्यात हलकेच पाणी आलं आहे आणि मग मोठं स्माईल येतं आणि आपण घरी जाताना खूप आनंद घेऊन जातो.
आणि असं म्हणतात की सिम्पल गोष्ट मांडणं तसं अवघड असतं, तर ही मेहनत त्यांनी पेलली असं मला वाटतं आणि संपूर्ण टीमचं काम अप्रतिम झालेलं आहे.
हा सिनेमा माझ्यासाठी जरा स्पेशल होता बघणं, कारण माझ्या अतिशय हृदयाजवळची, माझी अतिशय लाडकी, माझी दोन फेवरेट माणसं याच्यात आहेत, ते म्हणजे Tejshree Pradhan आणि Subodh Bhave.
Because ते दोघंही खूप छान आहेत, पडद्यावरती चार चांद त्यांनी लावलेलेच आहेत.
सर्वांनी सुंदर काम केलं आहे. केमिस्ट्री हिरो हिरोईनची माइंड ब्लोईंग आहे.
ती छोटी केया आहे, तिचं काम खूप आवडलं. उदय असेल, संजय खापरे सर असतील, या सगळ्यांचीच कामं खूप उत्तम झाली आहेत.
आणि मी त्याचा अख्खा प्रोसेस बघितला आहे, त्याने जी मेहनत घेतली आहे ती मेहनत फायनली पडद्यावर उतरताना त्याच्या डोळ्यात ज्यावेळी मी बघतो त्यावेळी खूप सॅटिस्फॅक्शन मिळतं.
आताच्या या गतीमध्ये ना कदाचित काही लोकांना सिनेमा स्लो वाटू शकतो. ह्या प्रकारचं स्टोरी टेलिंग आपण कुठेतरी विसरून गेलो.
ज्यांना लग्न करायचं आहे त्यांना जर एखाद्या जोडीदारात काय पाहावं जर त्यांना जाणून घ्यायचं असेल तर डेफिनेटली त्यांनी जाऊन पाहावी.
कॉमेडी आहे, ह्युमर आहे, छान कौटुंबिक सिनेमा आहे आणि काहीतरी टेकअवे आहे. जे प्रत्येक मराठी सिनेमाचं खरं तर वैशिष्ट्य आहे ते यातही आहे.
कारण इतकं परफॉर्मन्स ओरिएंटेड स्क्रिप्ट आहे आणि सगळ्यांनी त्यांची त्यांची कामं खूप चांगली केली आहेत.
ह्याचं म्युझिक फार छान आहे. सो मला असं वाटतं की तुमच्यासाठी हा एक अनुभव असणार आहे.
सिनेमॅटोग्राफी खूप सुंदर आहे, एडिटिंग खूप सुंदर आहे. Technically it's a complete film.
मला खात्री आहे की खूप लोकांना कितीतरी गोष्टी रिलेट होतील आणि ही फिल्म 100% तुम्ही एन्जॉय कराल आणि तुम्हाला आवडेल.
It's a film that you should watch.
आणि ही संपूर्ण टीम मला पुन्हा पडद्यावरती बघायला नक्की आवडेल.
मला खात्री आहे की सर्वांना हा सिनेमा खूप आवडेल, सगळ्यांच्या मनात घर करेल.
लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत हा पिक्चर सगळ्यांनी आवर्जून बघा, ही सगळ्यांना विनंती.
निर्माता, दिग्दर्शक आणि लेखक या तिघांचेही खूप खूप अभिनंदन.
20 डिसेंबरला संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होतोय मित्रांनो.
आणि माझ्यातर्फे या सिनेमाला खूप खूप शुभेच्छा.
So lots of love, love you all.
#तदैव लग्नम.